Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री prithviraj chavan साहेब आहे आपल्यासोबत. बाबा, 400 पार करण्यासाठी नरेंद्र मोदी तुमच्या बालेकिल्ल्यात येत आहेत, काय सांगा?
400 पार चा आकडा घोषणा त्यांची आहे. मला आश्चर्य वाटलं की 500 पार का नाही त्यांनी घोषणा दिली. प्रधानमंत्री येतात, चांगली गोष्ट आहे, त्यांचं स्वागत आहे. प्रधानमंत्र्यांनी येऊन इथं त्यांनी 10 वर्षात काय केलं ते सांगितलं पाहिजे. तुम्ही कुठेतरी काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये मंगळसूत्र विकणार, दागिन्याचं ऑडिट करणार, आतंकवाद्यांना देणार, असं नसलेल्या गोष्टी घालताय, पण तुम्ही तुमच्या 10 वर्षात तुम्ही काय केलं हे सांगत नाही. आणि आता 400 पार तुमच्या येणार असेल तर आमची कशाला काळजी करताय मग? आमच्या जाहीरनाम्यात काय ते? पण 400 पार नाही, सत्तेतच मोदी येणार नाहीत. आणि आता कितीही धावपळ केली, कितीही सभा घेतल्या तरी आता मोदींचं काही खरं नाही. लोकांतली जनतेने जसं 2014ला काँग्रेसला पराभूत करायचं ठरवलं, तसं 10 वर्षांनी नरेंद्र मोदीला पराभूत करायचं ठरवलेलं आहे.
उदयनराजे म्हणतायत की काँग्रेसनं फक्त यशवंतराव चव्हाणांचाच वापर केला, त्यांना कधीही पुरस्कार दिलेला नाही. तुमची काय प्रतिक्रिया?
जर भाजप यशवंतराव चव्हाणांना भारतरत्न पुरस्कार देण्याची शिफारस करत असेल तर स्वागत आहे, अभिनंदन करतो त्यांचं आम्ही, द्यावं त्यांनी.
ते नरेंद्र मोदींच्या सभेत मागणी करणार आहे.
मागणी करा नका, द्या ना. नरेंद्र मोदींना आधी सांगा की तुम्ही घोषणा करा म्हणून, काही थोडी मतं वाढतील तुमची.
मागच्या इलेक्शनमध्ये तुम्ही असं म्हटला होता की उदयनराजे पराभूत होणार, ते पराभूत झाले. ह्यावेळी काय वाटतं तुम्हाला?
मागच्या वेळेला ते राष्ट्रवादी मध्ये होते तेव्हा आम्ही त्यांचा प्रचार केला, त्यांच्याबद्दल चांगलं चांगलं काय बोललो, कारण उमेदवाराबद्दल चांगलं बोलावं लागतं, खरं असो नाही तर नसो. त्यांनी पक्ष सोडल्यावर भाजपमध्ये उभं राहिल्यावर आम्ही त्यांचा 90,000 पराभव केला. त्यावेळेला 2 पक्ष होते, काँग्रेस आणि राष्ट्रवादी. आता 3 पक्ष शिवसेनाचे आहेत, तर त्रैराशिक तुम्हीच मांडा. 2 पक्षांनी 90,000 पाडलं तर 3 पक्ष कितीने पाडतील? मार्जिन 1.5 लाखाच्या वर झाल्याशिवाय राहणार नाही.
हे होते माजी मुख्यमंत्री prithviraj chavan. सकलेन मुलानी, Mumbai Tak, कराड.